नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी जग या यूट्यूब चॅनलवर मी उदय कोल्हे आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आपण सिजेंटाच्या 2048 या व्हरायटीबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. तर टोमॅटो लागवड करताना शेतकरी बंधूंनी प्रथमतः जेव्हा नर्सरीतून आपण रोप आणतो त्यानंतरच्या 5 अवस्था समजून घेणं महत्त्वाचे आहे. तर आता तुम्ही बघू शकता ते नर्सरीतून डायरेक्ट रोप आणून इथे लागवड केलेली आहे. तर त्यामध्ये आपण 5 अवस्था म्हणजे पहिली अवस्था आहे नर्सरी अवस्था, ज्यामध्ये रोपाची वाढ होते. त्यानंतर ट्रान्सफॉर्मिंग म्हणजे लागवड जेव्हा आपण करतो तेव्हा ही दुसरी अवस्था आपण याच्यामध्ये बघू शकतो. तिसऱ्या अवस्थेमध्ये प्रस्थापित, तर चौथी अवस्था आहे फळाची डेव्हलपमेंट आणि त्यानंतर आहे फळं काढणे. त्या अगोदर फल व फुलधारणा यामध्ये आपण इथे बघू शकतो. तर शेतकरी बंधूंनी ही काळजी घेणं महत्त्वाचे आहे. निरोगी व चांगली रोपे ही नर्सरीतून लागवडीसाठी आणणं महत्त्वाचे आहे. त्यामध्ये आपण बघू शकतो या प्लॉटमध्ये चांगली वाढ झालेली आहे, सेटिंगसुद्धा चांगली इथे फुलांची लागलेली आहे, पत्त्यांची अवस्थासुद्धा चांगली आहे, फळधारणा व चमक फळांना चांगली आहे. तर ही लागवड आहे 5x2वर मल्चिंग पेपरवर केलेली आहे. तर इथे आपण इथे बघू शकता हिरवे पाने आहेत व पावसाळ्यात लागवड करताना आपण अशा प्रकारे येथे मध्यम ते भारी जमिनीमध्ये लागवड करू शकता व त्यामध्ये मल्चिंग लागवड करताना थोडे जमिनीमध्ये हवेचं प्रमाण राहील या हिशोबाने आपण त्याला मल्चिंग व्यवस्थित लावली पाहिजे. तर व उतारसुद्धा आपण इथे जमिनीला दिला पाहिजे. त्यामध्ये आपण तारेवर बांधणी करताना व्यवस्थित करावी व रोगाला बळी पडणार नाही अशा हिशोबाने आपण जमिनीच्या वरती बांधणी करून घ्यावी. व आता इथे बघू शकतो मी फळाची साईजसुद्धा चांगली झालेली आहे आणि या व्हरायटीला रेटसुद्धा चांगला आहे, ज्यामुळे याला फळ टणक आणि एक्सपोर्ट आपण सुद्धा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण सिजेंटाची 2048 ही पावसाळी इथे व्हरायटी बघू शकता. तर खत व्यवस्थापन करताना आपण 12-61 तसेच 13-40, 13-045 योग्य वाढीसाठी आपण इथे देऊ शकता. त्यामध्ये मुख्यतः खते देताना आपण कॅल्शियम तसेच बोरॉन हे द्यावे. कॅल्शियममध्ये आपण दिल्यानंतर योग्य साईज मिळते व बोरॉन दिल्यामुळे योग्य फळधारणा आपल्यास होण्यास मदत मिळते. त्यानंतर आपण बुरशीचे सुद्धा इथे काळजी घेतली पाहिजे व कीटकनाशकसुद्धा फवारणी व्यवस्थित केली पाहिजे, जेणेकरून आपल्या प्लॉटला कोणत्याही प्रकारचा रोग व कोणताही प्रकारचा रोग येणार नाही, तसेच आपल्या याच्यावर बुरशी चढणार नाही. त्यामध्ये आपण खत व्यवस्थापन करताना अजून फॉस्फरस, पोटॅश तसेच इतर मॅग्नेशियमसुद्धा देणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या फळांना साईज व्यवस्थित मिळेल. तर आता तुम्ही इथे बघू शकता, एकदम चांगल्या प्रकारची एक्सपोर्ट क्वालिटीची ते टोमॅटो आहे. व्यवस्थित तारेवर बांबूच्या साहाय्याने तारेंना बांधणी केलेली आहे. तर अत्यंत चांगल्या प्रकारचा हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.